माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ गुरुचरित्र महिमा अध्याय 53 अभिवाचन करत आहे. आज श्री गुरुचरित्र समाप्ती आहे. श्री स्वामी समर्थ. श्रवण केले तर प्रतिक्रियेत गुरुदेव दत्त लिहा. गुरुचरित्र अध्याय 53. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेय चरणारविंदाय नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रोते व्हावे सावधान. श्री गुरुचरित्राध्याय 52. ऐकुणी नामधारकाचे मन ब्रह्मानंदी निमग्न पै सेवणी गुरुचरित्रामृत नामधारक तटस्थ होत अंगी धम पुलांकित रोमांचही उठते देखुणी सिद्ध सुखावती समाधी लागली असी म्हणती सावध करावा मागुती लोकोपकारा कारणे म्हणून हस्ते कुरवळीती प्रेमे भावे लिंगिती देहावरी ये म्हणती एक बाळा शिष्योत्तमा नामधारक ऐसे परी सिद्ध सांगती परोपरी मगतो नेत्रोन्मिलन करी कर जोडून उभा टाके म्हणे कृपेचे तारू तुझी या विश्वासाधारू व सागर पैल पारू तुझी करीती करीसी श्री गुरुराया. ऐसे नामधारक विनवीत सिद्धाचे चरणी लागत म्हणे श्री गुरु चरित्रामृत अवतारणे कामज सांगा. ऐकोणी शिष्याची प्रार्थना आनंद सिद्ध्याची यामणा म्हणती बाळक तुझी वासना खंड राहो श्री गुरु चरित्रे. श्री गुरुचरित्राची ऐका सांगेनाथ अवतार तर नेका प्रथमापासून सारांश नेका 52 अध्यायपर्यंत. प्रथम अध्यायी मंगलाचरण मुख्य देवतांचे असे स्मरण श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्ता प्रती झाले. द्वितीय अध्यायी ब्रह्मोत्पत्ती चार युगाचे भावकतिथी श्री गुरुसेवा दीपका प्रती घडली ऐसे कथिले. नामधारका अमरजा संगमा श्री गुरुनेती अमृते धामा अमरीश दुर्वासे यांचा महिमा तृतीय अध्यायी कथेला. चतुर्थ अध्याय अनुसये प्रती चळावया त्रिमूर्ती येती परिती पुत्र होती तन पान करीती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रय दरी स्वय अवतार पीठापुरी श्रीपाद श्री वल्लभ नामधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेऊन रावण जाता गोकर्णी विघ्नेश्वरे विघ्न करुणी स्थापन केली तयाची. गोकर्ण महिमा असंख्यात राया प्रती गौतम सांगत चांडाळी उद्धरिली अकस्मात सातवे अध्यायी वर्णिते. माता पुत्र जीव देत होते तया प्रतिगृतदा सांगती शनी प्रदोष व्रत देती ज्ञानी करीती अष्टमी. नवम अध्यायी रजका प्रती कृपाळ गुरुमूर्त गुरु राज्य देती दर्शन देऊ म्हणती पुढती गुप्त झाले मग ते तस्करी मारिला भक्त ब्राह्मण तस्कराव देते श्री गुरु येऊन ब्राह्मणाला प्राणदान देती दशमाध्यायात. माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरिले. द्वादश अध्यायी माते प्रती ज्ञान कथुनी पुत्र देती काशी क्षत्री संन्यास घेती यात्रा करीती उत्तरेची.
माता पित्याती करंजपुरी भेटून येती गोधातिरी कुक्षी वेतेच्या विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यौवनाचे करुणी शासन सायं देवास वरदान देती श्री गुरु कृपा करुण. 14व्या अध्यायी पंचदशी श्री गुरुमूर्ती तीर्थी सांगती शिष्याप्रती. यात्रे दौडून गुप्त होती वजनाती श्री गुरु. षोडशी ब्राह्मणा श्री गुरुभक्ती पतुनी तिथली ज्ञानशक्ती श्री गुरु आले भिल्लवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जीवाचे दुने क्री अर्पण त्यास श्री गुरुणी विद्या देऊन धन्य केला. सप्तदशती घेवडा उपटून दरिद्राचा कुंभदितला हेमाचा वर्णिला प्रथम श्री गुरुचा अष्टदशाध्यायात. औदुंबराचे करुणी वर्णन योगी नीस देऊणी वरदान गाणगापुरास आपण एकूण 20 श्री गुरु केले. स्त्रीचा संमत दौडून पुत्र दिदले तीज दोन एक मरता देती कथिती ज्ञान सिद्ध रूपे विसाव्यात. तेची कथा 21 प्रेत आणले औदुंबरापासी श्री गुरु येऊन ती ते दिशी पुत्र उठविते कृपाळू. भिक्षा दारिद्र्या घरी घेती त्याची विंध्या म्हैशी होती तीस करून दुग्धवती. गावे साव्यात वरदीदला. 23व्यात श्री गुरु स राजाने गाणगापुरास तेथे उद्धरती राक्षस त्रिविक्रम करी गुरुनिंदा. भेटो जाती त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा विप्र लागे श्री गुरुपाद पद्मा. 24व्यात वरदेती मलेच्छा पुढे वेद म्हणती विप्रते त्रिविक्रमा छळती. त्या लागे उणी सांगती गुरुपाशी आला 25. 26व्यात तया ब्राह्मणा श्री गुरु सांगती वेद रचना त्यागा म्हणती वादकल्पना करीते उन्मत्त नायकते. 27 आणुनी पतिता विप्रासी वेदवाद करिता कुंठित करुणी शापग्रस्ता ब्रह्म राक्षसत्वा केले. 28 तया पतिता धर्माधर्म सांगुणी कथा पुनरपि देवणी पतितावरस्ता गृहाप्रती दौडेला. 29 भस्म प्रभाव त्रिविक्रमा कथिती गुरुराव राक्षसा उद्धरी वामभाव हा इतिहास तयाची चिते. त्रिशा अध्यायी पती मरता तयासी श्री गरीबो आकांता तीस श्री गुरु नाना कथा कथुनी नाशांत पाहते. 31व्यात तिची कथा पतिव्रतेची धर्म सांगता सगमन प्रकार बोधिता ते श्री ते जगद्गुरु. सगमणी निगता सती श्री गुरु झाली नमस्कारिती आशीर्वाद देऊनी तिचा पती 32व्यात उठवेला. 33व्यात रुद्राक्ष धारण कथा कुकुट मर्कट दोघे जण वैश्यवेशेचे कथन करीते तयाचे रायाचे पराशर. रुद्राध्याय महिमा वर्णन 34व्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले रयाते. 35 प्रसंगात कच देवयानी कथा वर्तित आणिक सोमवार व्रत समंतिनेच्या प्रसंगे 36 ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा स्त्रीने नेले प्राणभोजना कंटाळून धरिती श्री गुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. 37 नाना धर्म विप्रा सांगणे ब्रह्मकर्म प्रसन्न वर उत्तम देती श्री गुरु तया ते.
38 भास्कर ब्राह्मण तिघा प्रतेशी जवी अन्न जेविले बहु ब्राह्मण आणिक गावचे शुक्रादी. सोमनाथची गंगा युवती 60 वर्षाची वंद्यावती 30 दिदले पुत्र संतती. 39वे अध्यायी. नररी कवई सूक्ष्म काष्ठा अर्चवुनी दडिली त्याच्या कुष्ठा शबरकथा शिष्यवरिष्ठा 40व्यात सांगते. 41 सायं देवा हस्ते घेती श्री गुरुदेव सेवा ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरूपण. पुत्र कलत्रेसी सायं देव येऊनी करीती श्री गुरुस्तव त्याला कथिती यात्रा भाव वरे देती. 42 43 अनंतव्रत धर्मराया कृष्ण सांगत त्याची कथा सामदेवा व्रत सांगोनी व्रत करवितेसे. 44 तंतुकार भक्तासी श्री पर्वत दावणे शिकणेशी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजा कथेली. 45 कुष्टी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करुणी संगमिस्नान कुष्ठनासुनी ज्ञान देती. कलेश्वर परगे ग्रामास श्री गुरु भेटती नरहरी कवीस आपला शिष्यकृती त्यास. 46वे अध्याय. 47 दिशवाळी जन गुरुशी आमंत्रिती 7 जण तितुके रूपे धरुणी आपण गेले मठी राहिले. 48 क्षुद्र शेती त्याचा जोंधळा कापून टाकीती शतगुणे पिकवणे पडती आनंद वेले तया ते. 49 ती श्री गुरुमूर्ती अमरजा संगम महात्म्य करीती नानगड करवणे दडविती कुष्ठ दैव वर्जिती रत्ना दिव्यबाईचे. म्लेच्छाचा स्फोटक दडीती भक्ती स्तवन त्याचे नगरा जाती पुढे श्री पर्वती भेटो म्हणती. 50वे अध्याय. 51 52 गुरुमूर्ती देखुणी अक्षती पाप प्रवृत्ती उपद्रवीती नाना यती म्हणून गुप्तपणे राहावे गुप्त रूपे राहावे. नरहरी करवी कृष्णकाष्ठा अर्चवुनी दौडिली त्यांची कुष्ठा शबरकथा शिष्यवरिष्ठा 40व्यात सांगते. 41 सायं देवा हस्ते घेती श्री गुरुसेवा ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरूपण. पुत्र कलत्रेशी सायं देव येऊनी करीती श्री गुरु त्याला कथिती यात्रा भावरे देती. 42 43 अनंतव्रत करू धर्मराया कृष्ण सांगत त्याची कथा सायं देवा व्रत सांगुणी व्रत करियते. 44 तंतुकार भक्तासी श्री पर्वत दावणी क्षणेशी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजा कथेले. 45 कुष्टी ब्राह्मण आला तुळजा ब्राह्मण त्याला करुणे संविस्थाना कुष्ठ नाचून ज्ञान देते. कल्लेश्वर विप्रगे ग्रामास श्री गुरु भेटती नरेरी कवीस आपला शिष्यकृती त्यास. 46 अध्याय. 47 दिवाळी सण गुरुशी आमंत्रिती 7 जण तितुके रूपे धरुणी आपण गेले मठी राहिले. 48 क्षुद्र शेती त्याचा जोंधळा कापणी टाकीती शतगुणे पिकुणे वनती आनंद वेले तया ते. 49 ती श्री गुरुमूर्ती अमरदा संगम महात्मे कथिती स्नान करुणे रोळी कुष्ठ दैवावर्जिती रत्नाबाईचे मलेच्छाचा स्फोटक तोडी ती भक्तिस्तव त्याचे नगरा जाती. पुढे श्री परती भेटो म्हणती 50वे अध्याय. 51 52 गुरुमूर्ती देखून या क्षती पाप प्रवृत्ती उपद्रवीतील नाना याती म्हणून गुप्तरूपे राहावे. ऐसा करुणी निर्धार शिष्याती सांगते गुरुवर आजी आम्ही जाऊ परतावर मल्लिकार्जुन यात्रेशी. ऐसे एकणी भक्तजन म्हणे होते अति उद्विग्न शोक करीते आक्रोंदोन श्री गुरुचरणी लोळती. इतके पाहुणे गुरुमूर्ती वरद हस्ते तया कुरवती मदभजने धरा आसक्ती मठधामी मनोरावणिया. ऐसे बोधुनी शिष्यासी गुरु गेले कर्दळी बनासी नाविक मुखे सांगुणे गोष्टीसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परमस पवित्र त्यातील 52 अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिले अवतारानिका श्री गुरु गेली वाटिका लौकापरी गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलियुगी अधर्म वृद्धी पावले म्हणून श्री गुरु गुप्त झाले. भक्तजनाला जैसे पाहिले तसेच भेटती अद्यापि. हे अवतरणिका सिद्धमाला श्री गुरु भेटती जपे ज्याला जैसा भावा तसे आपुला तैसे कार्य संपादिते. पूर्वी ऐकिले असेल काणी त्याचे तात्काळ येईल ध्यानी इतरा इच्छा होईल म्हणे श्री गुरु चरित्र सवनाचे. ऐसी अवतारणिका दान तुझ कथिले कथाची खूण ऐसे सतत करिता स्मरण कथा अनुक्रमे स्मरित. ऐसे वदे सिद्धमुनी नामधारक लागे चरणे विनय तसे कर जोडून तुझे वचने सर्व शेती. आता असे विनयने श्री गुरु सप्ताह पारायणे किती वाचाय प्रतिदिने मज सांगा श्री गुरुराय. सिद्ध म्हणती नामधारका त्वा प्रश्न एकानेका प्रकार होईल लोका तुझ्या प्रश्ने करोणीय. अंतकरण सता पवित्र सदाकाळ वाचाय गुरुचरित्र सौख्य होय परत्र. दुसरा प्रकार सांगेन. सप्ताह वाचवयाची पद्धती तू सांगतो यथाशक्ती यथास्थिती सुचिरभूत होणे शास्त्ररीती सप्ताहकरिता बहुपुण्य. दीनशुद्धी रवी पावन आवश्यक स्नान संध्या करून पुस्तक वाचायचे स्थान रंगवाल्या शोभा करावी. देशकालादी संकल्प करून पुष्पकरूपी श्री गुरुचे पूजन यथोपचारे करून ब्राह्मणासही पूजावे. प्रथम दिवसापासून बसायचा एक स्थान आत्तत्वार्थ भाषणे धरावे मौन कामादी नियम राखावे. दीप असावे शोभायमान देव ब्राह्मणा वडिला वंदन पूर्वोत्तर मुख करून वाचने आरंभ करावा. नवसंख्याध्याय प्रथम दिनी 21 पर्यंत, द्वितीय दिनी 29, तृतीय दिनी चतुर्थ दिवशी 35 38 पर्यंत, पाचवे दिनी 43वे, सहावे दिनी सप्तमी 52 वाचवणे अवतारिका वाचावे. नित्यपाठ होता पूर्ण करावे. उत्तरांग पूजन श्री गुरु ते नमस्कार उपहार काही करावा. या का प्रकारे करावे. सप्तदिन रात्री करावे. भूमिशयन स्नानशास्त्राधारे करून सुचिरभूत असावे. एवं होता सप्तदिन ब्राह्मण सुवासनी भोजन यथाशक्त्या दक्षिणा देऊन सर्वसिद्ध संतुष्ट करावे. ऐसे सप्तानुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन भूत प्रेतादी बाधा निरोषण होणे सौख्य होत असे. ऐसे सिद्धाचे वचन ऐकोने नामधारक लागे चरणे. म्हणे बाळाची आळी पुरवणे कृतकृत्य केले गुरुराय. श्रोते म्हणती वंदने पायी श्री गुरु केली पवनवलाई बाळका अमृत पाजी आई तैसे आम्हा पाजिले. किंवा सिद्धमुनी बलाहक नामधारक सिद्धजातक मोक पसरुणे बंधू एक बिंदू एक मागता पार वर्षिला. श्री गुरुरायाचे धरू चरण सिद्धमुनी ते करू वंदन नामधारका करू नमन ऐसे करी नारायण. श्री गुरुरूपी नारायणा विश्वंभरा दीन उद्धारा आपणा आपली दावणी कोणा गुरु शिष्य रूपे क्रीडेसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे 52 अध्याय सारे अवतरणिका नाम श्री 53 अध्याय. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्रम संपूर्णम. ओम तत्सत, ओम तत्सत, ओम तत्सत. ओवी संख्या 90. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्रवण केले तर प्रतिक्रियेत श्री गुरुदेव दत्त लिहा. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 53 समाप्ती केली. जर तुम्हाला आवडले तर नक्की प्रतिक्रिया लिहा. जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर क्षमस्वची याचना. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.